तर दोस्तानो बघा, मी आणि बापू कुठं चाललो असं सांगा बरं.
आबा चला हिर बघायला.
हो, हिर बघायला जायचं आहे. बापू सुद्धा म्हणतो हिर बघायला जायचं आहे. तर आता आम्ही इथं बघून जरा हिर कसं कसं चाललंय काय आहे. लांब नाही घरापासून, थोडंच आहे. म्हशी बी अजून बांधली ते बघा. काय सांगायचं तुम्हाला, लय अजून ऊन पडलं या. हां, कसं आहे, ती जोड गेली आहे तिकडं, त्यामुळे मला घरापासून सगळं बघायला लागतंय ना. ते गेली आज माहेरला शेटपळला. आता गेले तर म्हणले आता इथलं घरचं सगळं आता मला आज बघावं लागतंय. बघा हे रोटरून ही ठेवली आहे सगळं बघा, ओके मध्ये शेत केलंय. आता फक्त याला दुरुस्तच करायचं. आता एवढं सगळं विहिरीचं काम पूर्ण झालं का बापू? लय पुढे जाऊ नको, लागेल तुला. हा
लय
कसं आहे बघा, त्या बाजूला कोकरेट असला पोखले. कसं आहे? हा
धोक्याचं फक्त.
मोठं दगड लागते तुम्ही बघा. इथनं आता रस्ता केलाय जायला त्यांना कोपऱ्यातनं. बघा बापून बापूला आता हिर माहीत झाली हो. बापू लय हिरीच्या कडेला जाऊन पडशील आता. हो बापू काय करतोय, सगळ्याच्या पुढंच पळतोय. बायकोन तर लय टेन्शन दिले. अगं चल म्हणलं तुला घेतलंय ते, एक मला घालायचं नाही, नाही तर मला घेतलं तर नऊ जीन्स करा सगळं, मग चला आता इथे. मग मी म्हणलं तुला एक मिळायचं पंचवीस, तू नऊ जीन्स करायला सांगायला लागली मला. बस म्हणलं तर आज पण जात नसतो, आता तिथं बसणार आहे. तो का ते पिपरण आपलं एवढंच रोठार आहे बघा, ती अजून बाजारी तशीच आहे. कसं आहे तेव्हा ही कसं आहे, हे अशा पद्धतीने ही पोकळ्यांचं काम चालू आहे बघा, जबरदस्त चालू आहे. तो कधी कसं फेकते कधी लय मोठा ढीग लागला कचऱ्याचा बी, भरपूर ढीग मोठा लागला. ही वरचं वरचं काढलं होतं साईडला, आणि आता हे मोठं आहे बघा. कसं आहे, एकदम भारी आहे बघा. कसं भरशी हे हे कसं कचरा भरशी बघा कसं आहे. कसं आहे बघा. बघा हे बापू लय कडल जाऊ नको बापू, बापू कडल जाऊ नको. किती मोठा ढीग लागलाय, भरपूर ढीग लागलाय. मागे सर बापू, मागे सर, लय पुढे जायचं नसतं बापू. नाही नाही बापू, आता पण इकडे यायचं नाही बघा. हा तेव्हा हे असं काम चालू आहे बघा, दाखव तुम्हाला कसं आहे बघा. बघा.
अहे. बघा गच्च बकेट भरून जाते बघा, नाद करायचा नाही. हे असं आहे दगड ही साईडला पडते बघा, किती माल निघालाय बघा, बघा पक्कळ माल निघालाय हो. मालाचा नाद करायचा नाही. अशी दगड गच्च भरून तुम्हाला सांगतो. आणि याचं तोंड पण लय लांबड आहे हो. अहो हे पन्नास फूट नेतंय म्हणजे चेष्टच काम आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे आजकाल ही यंत्रणा आहे म्हणून जलदरित्या ही काम होतं, नाहीतर ही लॉरीनं होते का सांगा बरं? लॉरीनं ही काम लवकर होतच नाही. जसा काळ बदलल तसं आधुनिकता आल्या कामाला आणि ह्याच्यामुळे जलद होतं. आणि तिकडे ड्रायव्हर कॅमेरा, त्या कॅमेऱ्यात ना सगळं दिसतंय, आत विहीर सगळं बघा. कचरा लय भरपूर पडतोय हो, कचरा भरपूर आहे. मला वाटतं असलं अजून दोन तीन ढीग लागते. किती ढीग लागलाय बघा बरं, बघा कसं फिरते. आज इतकं भयानक ऊन पडले राव, बोलायचं काम नाही. लय म्हणजे लय ऊन पडलं आज, काय बारकं ऊन नाही. अहो आता असं ऊन पडणार पडणार आणि घटस्थापनेच्या वक्ताला अहो पाऊस नुसता धिंगाणा करणार आहे. तर मोठ्या पावसाच्या आधी हे आपलं काम ओके झालं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करायचा असं आहे ना. कसं आहे असं गच्च भरावं लागतंय. आणि तुम्हाला सांगतो बघा, ती एकदम फिरवते, डायरेक्ट सुपर जातंय, नाद करायचा नाही. त्या पेपरनी एक कोपऱ्यापत्र त्याचे मुंडकं जाते बघा. बापू, ए बापू, इथं चला चला जाऊया. ऊन पडते ना बापूला का इकडे ये धर. आणि आता इकडे ये भाऊ, इकडे हिरिया जवळ जायचं नाही बरं बापू. हो, हिरिया जवळ जायचं नाही, एका पहिला पाय घसरतो, बरोबर आहे का नाही?
नाही फक्त.
हो, अशी दगड ही पडती मग एका बारीला. हो, हिरीकडे जायचं नाही बघा, कळलं का? बापू आज पहिल्यांदा माझ्याकडे आलाय बघा. बापू बापू बघाय जर ना म्हणला चला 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 मला हिर दाखव म्हणून आलो बघा. तवर बघा हिने एक माल बी काढत आणलाय. एका तासात तुम्हाला सांगतो माल होत आलाय, पुरा माल होत आला. हा काय नाही मुजवायचं आहे पाहिजे, बरोबर आहे का नाही बापू? तर दोस्तानो अशा प्रकारे आज बघा लयत लय आतापर्यंत दहा फूट गेला असेल, म्हणजे अजून चाळीस फूट बाकी आहे. सगळी मिळून पन्नास फूट काढायची. तर आतापर्यंत दहा फूट गेले, अजून चाळीस फूट काढायचे. चेष्टा आहे का? अजून आठ दिवस लागेल.
आबा चला.
कुठं जायचं घराला?
ऊन लागायला.
ऊन लागायला लागलं का? बापाला आमच्या ऊन लागायला लागलं बघा, आता जावं लागतंय. हम्म कसं आहे बघा बापू. हो, अजून एवढा कचरा राहिला बघा. अजून एक अर्धा तासच काम आहे, फक्त अर्धा तासच काम आहे.